न्यायव्यवस्थाच आरोपीच्या कटघऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर देशामध्ये आपल्याकडं तीन अंग आहेत लोकशाही व्यवस्थेमध्ये, न्यायमंडळ, कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ अशा प्रकारचे तीन अंग या ठिकाणी आहेत आणि ते आपापल्या परीनं काम करत असतात. कायदेमंडळ कायदे तयार करण्याचं काम करतं, कार्यकारी मंडळ त्याची अंमलबजावणी का करण्याचं काम करतं, तर न्यायमंडळ हे न्याय देण्याचं काम करतं. संसदेने केलेला एखादा कायदा घटनेशी सुसंगत आहे किंवा नाही हे तपासण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे. म्हणजे आपल्याकडं हा कायम वाद आहे की संसद श्रेष्ठ का न्यायालय श्रेष्ठ, हा कायम वाद या ठिकाणी आहे. संसदेनं तयार केलेले काही कायदे न्यायालयानं रद्द केलेले आहेत. जे राज्यघटनेच्या मूलभूत ढाच्याला धक्का लावत असतील तर असे कायदे रद्द करण्याचा विशेष अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाला लाभलेला आहे. न्यायालयीन सक्रियता असंही त्याला म्हणता येईल किंवा न्यायालयाचा हा विशेष अधिकार या ठिकाणी म्हणता येईल, वेळोवेळी केलेला आहे. मग यामुळं या ठिकाणी असे वाद निर्माण झालेले आहेत की संसद सांगते की आम्ही जनतेतून निवडून आलेलो आहोत आणि आम्ही अशा अशा प्रकारचे कायदे करणार, तर सर्वोच्च न्यायालय सांगतं की नाही, असा कायदा तुम्हाला तयार करता येणार नाही जो राज्यघटनेच्या मूलभूत ढाच्याला धक्का लावेल, असा कायदा करता येत नाही. तर न्यायालयाने दिलेल्या निर्णयावर सुद्धा संसदेनं कायदे केलेले आहेत. न्यायालयानं जो निकाल दिला आहे त्याच्यापेक्षा वेगळा कायदा करण्याचं काम सुद्धा संसदेनं वेळोवेळी केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारच्या या वादामध्ये ही भारतीय लोकशाही या ठिकाणी दिवसेंदिवस सुदृढ होत चाललेली आहे. मात्र काही वाद वेळोवेळी घडतात, काही टिप्पण्या वेळोवेळी या ठिकाणी होतात. भारताचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे अध्यक्ष जगदीश धनखड हे संवैधानिक पदावर बसलेले आहेत, घटनात्मक पदावर बसलेले आहेत आणि त्यांनी या बाबतीमध्ये एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. याशिवाय भारतीय जनता पक्षाचे खासदार निशिकांत दुबे यांनी सुद्धा अशाच प्रकारचे एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. परंतु याची पार्श्वभूमी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. याची पार्श्वभूमी अशी आहे की नुकतंच केंद्र सरकारनं वक्फ सुधारणा कायदा हा 2025 अशा प्रकारचा कायदा लोकसभेमध्ये मंजूर केला, राज्यसभेमध्ये मंजूर केला, राष्ट्रपतींनी त्यावर स्वाक्षरी केली आणि काही लोक या कायद्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. जवळपास 65 याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये या कायद्याच्या विरोधात त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या आहेत. याशिवाय सर्वोच्च न्यायालयानं तामिळनाडूच्या बाबतीमध्ये असा एक निकाल दिला होता की राज्यपालांनी राखून ठेवलेली जी 10 विधेयकं आहेत ती 10 विधेयकं जास्त काळ थांबून ठेवता येणार नाहीत. घटनेमध्ये वेळेचं काळाचं कोणतंही बंधन नसलं तरी तुम्हाला ती अनंत काळासाठी, अमर्याद काळासाठी थांबवता येणार नाहीत. एकदा ते विधानसभेनं मंजूर केलेले विधेयक राज्यपालाकडं आलं, राज्यपाल त्याला पुनर्विचारार्थ परत पाठवू शकतात. पुन्हा मंजूर केलेलं विधेयक त्या ठिकाणी राज्यपालाला त्यावर स्वाक्षरी करणं अनिवार्य असतं किंवा एखादं विधेयक जे विधानसभेनं पाठवलेलं आहे ते राष्ट्रपतीच्या विचारार्थ पाठवण्याचा अधिकार आहे. परंतु इथं तसं कुठलंच घडलं नाही. 2020 पासूनचे विधेयक ते अजून तसेच प्रलंबित आहेत. असे 10 विधेयक या ठिकाणी प्रलंबित होते आणि लोकांना न्याय मिळत नव्हता. शेवटी मुख्यमंत्री सर्वोच्च न्यायालयात गेले आणि न्यायालयानं त्या ठिकाणी दणका दिला आणि सांगितलं की ही विधेयक आता राज्य म्हणजे मंजूर झालेली आहेत, राज्यपालाची स्वाक्षरी करण्याची गरज नाही. आणि विशेष बाब म्हणजे राज्यपालांना आणि राष्ट्रपतींना एक वेळेचं बंधन जे नव्हतं अशा प्रकारचा घटना एक वैधानिक निर्णय हा या घटनापीठाने दिला. तर वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये या काही सुधारणा असाव्यात, कराव्यात, या गोष्टीला आमचा आक्षेप आहे. विशेषतः या ठिकाणी वक्फ बाय युजर आणि वक्फ बोर्डावर किंवा वक्फ परिषदेवर गैरमुस्लिम व्यक्तीची नियुक्ती या दोन बाबीवर या ठिकाणी त्याची गंभीर दखल ही सर्वोच्च न्यायालयाने घेतली. आता वक्फ बाय युजर म्हणजे काय? तर वक्फ बाय युजर म्हणजे ज्या जमिनी म्हणजे ते मदरसे असतील, ते कब्रस्तान असतील किंवा त्या मस्जिदी असतील, ज्या ज्या जमिनी ह्या वक्फ बोर्डाच्या नाहीत परंतु या मस्जिदीसाठी वापरल्या आहेत, कब्रस्तानसाठी वापरल्या आहेत, मदरशासाठी वापरल्या आहेत, त्या जुन्या आहेत. न्यायालयानं तर म्हटलं की 300 वर्षापूर्वीचा रेकॉर्ड कुठून आणणार? तर त्या जुन्या जमिनीसाठी जी जागा वापरली जाते ती वक्फची जागा असं म्हटलेलं आहे. आणि सरकारनं सांगितलं की नाही, तो कलेक्टर ठरवेल ती कोणाची जागा. मग न्यायालयानं त्या ठिकाणी विचारलं, जर ती 200-300 वर्षापूर्वीची जागा असेल मग तुम्ही ती वास्तू पाडून टाकाल का? म्हणजे पुन्हा काही क्रिटिकल प्रश्न या ठिकाणी भविष्यात निर्माण होऊ शकतील या मुद्द्यावर. आणि दुसरा मुद्दा आहे वक्फ बोर्डावर किंवा वक्फ परिषदेवर गैरमुस्लिम व्यक्तीची नियुक्ती करण्यात यावी. न्यायालयानं याची दखल घेतली की जर वक्फ बोर्डावर किंवा वक्फ परिषदेवर जर गैरमुस्लिम व्यक्तीची नियुक्ती केली जात असेल तर मग दुसऱ्या धर्माच्या बोर्डावर इतर धर्माचे लोक घेणार का, असा प्रश्न न्यायालयानं या ठिकाणी केंद्र सरकारला विचारला. केंद्र सरकारला उत्तर देता आला नाही, केंद्र सरकारनं वेळ वाढवून घेतला. आणि याच दरम्यान आता काही घटना घडत आहेत. भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी खासदार निशिकांत दुबे यांनी असं म्हटलेलं आहे, जर सर्वोच्च न्यायालयच कायदे करत असेल तर मग संसदेची आवश्यकता काय, गरजच नाही असं म्हटलेलं आहे. तर उपराष्ट्रपती सुद्धा असं म्हणतात की राष्ट्रपतींना जर निर्देश द्यावे लागत असतील अशी परिस्थिती निर्माण केली जाऊ शकत नाही. संविधानाच्या 142व्या कलमानुसार म्हणजे न्यायालयाला जे विशेष अधिकार आहेत तर ते आता लोकशाही शक्ती विरुद्ध क्षेपणास्त्र अशा प्रकारचं गंभीर विधान हे उपराष्ट्रपतींनी केलेलं आहे. म्हणजे आता इथं काही संवैधानिक पदं, काही लोकप्रतिनिधी हे न्यायालयालाच आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न करताय की काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जसा काळ जाईल तसे अनेक उत्तरं या ठिकाणी मिळतील. मात्र <clears throat> वक्फ बाय युजरच्या संदर्भात किंवा 142 या संदर्भामध्ये जर चा वापर करण्याच्या संदर्भात म्हटलं तर अनेक उदाहरणं देता येतील. जसं की राम जन्मभूमी म्हणजे बाबरी मस्जिद आणि रामजन्मभूमी याचा जो वाद होता 2019ला निकाल लागला, त्यात सर्वोच्च न्यायालयानं 142व्या कलमाचा वापर करून अयोध्येतील वादग्रस्त जमीन राम मंदिराच्या बांधकामासाठी दिलेली आहे. एवढंच नाही तर मध्य प्रदेशमधील भोपाळमध्ये जी गॅसची दुर्घटना झाली त्यावेळेस 1998मध्ये पीडितांना 470 दशलक्ष डॉलर्सची भरपाई द्यावी अशा प्रकारचा आदेश सुद्धा 142व्या कलमानुसार या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे असे अनेक उदाहरणं सांगता येईल की न्यायालयीन सक्रियता आहे. वाद जरी कायम असले तरी आता मात्र न्यायालयालाच आरोपीच्या कटघऱ्यात उभा करण्याचा प्रयत्न काही लोकप्रतिनिधी करत आहेत. पक्षांनी जरी यात सावध भूमिका घेतली असली तरी सुद्धा हे निश्चितच लोकशाहीसाठी चिंतेची बाब आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.